ज्ञान, दान आणि बंधुभाव हा भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. कृतज्ञतेच्या भावनेतून वंचित, दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी कार्यरत राहावं. सामाजिक सेवा कुंडाच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती आणि पर्यावरण संरक्षणाचं काम होईल. हा उपक्रम स्तुत्य असून वंचितांचं जीवनमान उंचवण्यासाठी पूरक ठरेल, असं प्रतिपादन केरळचे राज्यपाल महामहिम आरिफ मोहम्मद खान यांनी केलं. अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडाच्या उद्घाटनप्रसंगी आरिफ मोहम्मद खान बोलत होते. या कार्यक्रमाच्या वेळी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक doctor Anilkumar Gaikwad, global strategic policy फाउंडेशनचे अध्यक्ष अनंत भागवत, सेवा कुंडचे अध्यक्ष अश्वजीत गायकवाड, उपाध्यक्ष नंदकिशोर शहाडे, महासचिव अभिजित गायकवाड, खजिनदार रतनभाई आदी उपस्थित होते.
सोई पीर है जो जाने पर पीर, जो दूसरे को के दुख को जाने, महसूस करे, वो ही वास्तव में मानव कहलाने का अधिकारी। जो पर पीर न जानिए सो काफिर बेपीर। और कोई नहीं होता जो जिसमें कृतज्ञता ना हो, वो व्यक्ति वो है जो दूसरों की पीड़ा को महसूस न करे। आपने उस पीड़ा को महसूस किया है और आप।
अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड जी आहे, ही संस्था केवळ समाजसेवा या उद्देशाने निर्मित केली गेली आहे. आणि या संस्थेमधील सदस्य जरी पाहिले तरी सगळे आमचे मित्र नंदकुमार शहाडे, ते पण मीडियातनं आहेत. दुसरे आमचे रतन चोयथानी आहेत, ते पण एक उद्योगपती आहेत. रमेश आहेत, रमेश जाधव, ते पण पत्रकारितेमधनं आहेत. आमचे गोपाल गुप्ता आहेत, हा ते पण परिवारातनं आहेत. तशी ब बरीचशी विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी या सामाजिक सेवा कुंडामध्ये काम करत आहेत. आणि माझा मुलगा अश्वजित हा त्या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि अभिजित पण माझा मुलगा आहे, त्या संस्थेमध्ये सदस्य आहे. तर हे सगळे मिळून एका विशिष्ट उद्देशाने या संस्थेचं काम करणार आहेत आणि तो उद्देश म्हणजे केवळ आणि केवळ समाजसेवा असेल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक चार जे ब विषय आहेत समाजामधले ज्याला खूप महत्त्व आहे. पहिला विषय आहे शिक्षणाचा. बरीचशी मुलं आदिवासी पाड्यातील असतील किंवा दुर्गम खेडेगावातील असतील, ते शिक्षणापासून वंचित आहेत. आणि अशा विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षणाबद्दल गोडी निर्माण करणं आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट आहे.